आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत अशी पुडाची वडी. अगदीच मस्त, थोडीशी वेळ खाऊ रेसिपी असली तरी थंडीमध्ये विशेष करून ही रेसिपी बनवल्या जाते आणि ही जी वडी असते ती शक्यतो कढीसोबतच खातात. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं सांबार वडी किंवा पुडाची वडी कशी बनवायची ते बघूयात. हिवाळ्याचे दिवस म्हणलं की हिरवे पालेभाज्या अगदी मुबलक प्रमाणामध्ये बाजारात मिळतात. मी ही बाजारातून अगदी हिरवी गार गावरान अशी कोथिंबीर आणली आणि कोथिंबीरीचे मी अनेक वेगवेगळे प्रकार दाखवलेत. आज माझ्याकडे वेळ शिल्लक होता, त्यामुळे मी येथे पुडाची वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. येथे मी 2 कोथिंबीरीच्या जुड्या घेतल्या. त्या जुड्या स्वच्छ धुवून निवडून कोरड्या करून ठेवल्या. पुडाच्या वडीसाठी आपल्याला कोथिंबीर स्वच्छ आणि अगदी कोरडी हवी, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहता कामा नये. त्यामुळे धुतल्यानंतर ही कोथिंबीर मी कॉटनच्या कपड्यावरती टाकून फॅनखाली सुकवून घेतली आहे. तोपर्यंत आपण जे पारीसाठी लागणारं साहित्य ते बघूयात. तसे तर रेसिपीला लागणारं सविस्तर साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. त्याचसोबत येथे मी 1 वाटी मैदा आणि त्याच वाटीने 1 वाटी बेसन पीठ घेतलंय. चवीनुसार मीठ टाकायचंय. 1 छोटा चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा हातावरती चोळून टाकूयात म्हणजे त्याचा वास छान येतो. 1 छोटा चमचा हळद टाकायची आहे. आवडीनुसार कमी जास्त तिखट. हे सगळं एकत्र करून घेऊयात. एकत्र केल्यानंतर यामध्ये पिठाचा मुटका होईल इतपत कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. तेल थोडंसं थंड झाल्यानंतर पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सगळं तेल पिठाला चोळल्यानंतर या पद्धतीने त्याचा मुटका होतोय, तुम्ही बघू शकता. हे पीठ आपल्याला थंड पाण्याने व्यवस्थित आणि घट्ट असं मळून घ्यायचंय. पाणी टाकताना खूप काळजीपूर्वक पाणी टाकावं लागतं, नाहीतर मग पीठ पातळ होईल. हा जो पदार्थ आहे तो बनवण्यासाठी वेळ खूप लागतो, त्यामुळे ज्या दिवशी आपल्याला निवांत वेळ असेल त्याच वेळेला हा पदार्थ बनवा. पीठ अगदी घट्ट मळून घेतल्यानंतर त्याला थोडासा तेलाचा हात लावायचा आणि वरतून कॉटनचा कपडा झाकून बाजूला ठेवून द्यायचा आहे. पारीसाठी लागणारं पीठ आपण भिजत घातलंय. आता सारणासाठी लागणारं साहित्य बघूया. तिखट, धनेजिरे पूड, मीठ, हिंग, 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, मोहरी आणि जिरे घेतलेत, चारोळी, मनुका, सुक्या खोबऱ्याचा किस अर्धी वाटी घेतलाय, पाव चमचा खसखस घेतली आहे, अर्धी वाटी शेंगादाणे, अर्धी वाटी तिळे घेतलेत. सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, मनुका बाजूला ठेवून द्या आणि चारोळी थोडेसे ठेचून घ्या. फार बारीक नको, ओबडधोबड असे ठेचून घ्यायचे. ठेचलेले चारोळे बाजूला काढून घ्यायचेत आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. या पद्धतीने सगळी तयारी करून ठेवायची. कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये सुरुवातीला आपण शेंगदाणे खमंग असे भाजून घेणार आहोत.
भाजलेले शेंगदाणे एका ताटामध्ये ठेवून थंड करून घेऊयात. त्यानंतर आपण तीळ भाजणार आहोत. तीळ भाजताना अगदी सावकाश आणि व्यवस्थित भाजावे लागतात, नाहीतर मग ते तोंडावरती उडायची शक्यता असते. त्याच्यावरती झाकण ठेवूयात. मंद आचेवरती हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत खुसखुशीत असे तीळ भाजून घ्यायचे. तीळसुद्धा भाजल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि एका ताटलीमध्ये काढून पूर्ण थंड करण्यासाठी ठेवायचे. त्यानंतर आपण खसखस भाजणार आहोत. खसखससुद्धा मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घ्या आणि गॅस बंद करून एका ताटलीमध्ये काढून थंड करून घ्या. यानंतर आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत मंद आचेवरती व्यवस्थित हे खोबरं भाजून घ्यायचे. खोबरं चांगलं भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे खोबरं याच कढईमध्ये ठेवायचे. तोपर्यंत आपण इकडे शेंगदाणे आणि तीळ याचं कूट करणार आहोत. जी कोथिंबीर आपण फॅनखाली सुकायला ठेवली होती ती बघू शकता अगदी मस्त सुकली. याच्यामध्ये थोडंही पाणी शिल्लक राहिलेलं नाहीये. ही जी पुडाची वडी असते ते 2-3 दिवस सहज टिकते आणि खुसखुशीत राहते. पण कोथिंबीर जर ओलसर किंवा पाणीदार असेल तर मग ही कोथिंबीर वडी फार दिवस टिकणार नाही, खुसखुशीत होणार नाही, ती अशी मऊ होईल. त्यासाठी कोथिंबीरमधलं सगळं पाणी काढूनच घ्यायचंय. कोथिंबीर बारीक अशी कट करून घ्यायची आहे. सगळी कोथिंबीर कट करून घेतली आहे. आपण जे खोबरं भाजून घेतलेलं होतं ते पूर्ण थंड झालंय. हाताच्या साहाय्याने थोडंसं कुस्करून घ्यायचंय. खोबरं काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये एक छोटा चमचा तेल टाकायचे. तेल चांगलं गरम करून घेऊयात. यासाठी तेलाचा वापर अगदी कमी प्रमाणात करायचा असतो. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. जेव्हा आपण पुडाची वडी बनवतो तेव्हा सगळ्या साहित्यामध्ये कोथिंबीर ही जास्त प्रमाणात घ्यायची. बरेच जण सुकं खोबरं जास्त प्रमाणात वापरतात, पण तसं न करता कोथिंबीर जास्त हवी. कोथिंबीरीचा रंग बदलेपर्यंत आणि त्यातलं सगळं पाणी निघून जाईपर्यंत व्यवस्थित तेलावरती कोथिंबीर परतून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ, आवडीनुसार लाल तिखट. सारण बनवताना त्यामध्ये हिरवी मिरची टाकली आणि पारीसाठी पीठ मळताना त्यामध्ये सुद्धा तिखट टाकलेलं आहे, त्या हिशोबाने तिखट टाका. एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा गरम मसाला. घरामध्ये जो मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता. मी येथे गरम मसाला टाकलाय. त्यानंतर परत एकदा हे सगळं व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचं आहे. यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत भाजलेली खसखस, धने आणि जिऱ्याची पूड, भाजलेलं सुकं खोबरं, शेंगादाणे आणि तिळाचं कूट हे सगळं टाकून व्यवस्थित एकदा परत एकत्र करून घ्या. यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ठेचलेली चारोळी आणि मनुका. परत एकदा एकत्र करून घ्यायचे. सगळं व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि सारण पूर्ण थंड करून घ्यायचे. सारणामध्ये थोडासुद्धा ओलसरपणा दिसत नाहीये, तर असंच सारण व्हायला हवं, तरच ती वडी खुसखुशीत आणि खमंग होते. इतक्या वेळामध्ये जे आपण पारीसाठी पीठ भिजू घातलं होतं ते व्यवस्थित भिजल्या गेले. परत एकदा हाताचा दाब देऊन सगळं पीठ एकजीव करायचे आणि मऊ असं करून घ्यायचे. सगळं पीठ सारखं झाल्यानंतर याच्या छोट्या छोट्या बोट्या करायच्यात. ही जी पुडाची वडी असते ती फार जाड किंवा फार पातळ नसते किंवा फार मोठीही नसते, त्या हिशोबाने बोट्या बनवायच्यात. सगळ्या बोट्या एकसारख्या आकारामध्ये करून घेतल्यात. एका बाजूला आपण सारण ठेवले. एक एक बोटी घेऊन पोळपाटावरती व्यवस्थित अशी लाटून घ्यायची. ज्या पद्धतीने आपण छोट्या छोट्या पुऱ्या करतो अगदी त्याच पद्धतीने पुऱ्या लाटायच्या आहेत. या पुऱ्या लाटताना आपल्याला तेल किंवा पिठाची गरज लागत नाही. या पुरीची जाडी बघा, फार जाड नको आणि फार पातळ नको. जाड केल्या तर खुसखुशीत होणार नाहीत, आतून कच्च्या राहतील आणि फारच जर पातळ केल्या तर सारण भरल्यानंतर ती फुटायची शक्यता असते. या पुरीवरती आपण जे सारण तयार करून ठेवलेलं आहे ते भरायचे. भरपूर असं सारण टाकायचे. सारण भरल्यानंतर पाण्याचं बोट पूर्ण पुरीला गोल असं लावून घ्यायचंय. त्यामुळे जेव्हा आपण ही वडी तळतो तेव्हा ती तेलामध्ये फुटत नाही. खरं महत्त्वाचं काम असतं ते जेव्हा आपण ही वडी बनवतो तेव्हा ती व्यवस्थित चिटकल्या जायला हवी. वरच्या बाजूने सुद्धा पाण्याचा हात लावायचा आहे आणि दुसरी बाजू त्याच्यावरती चिटकून घ्यायची आहे. जितकं व्यवस्थित आणि सावकाश कराल तितकी ही पुडाची वडी छान होते. कुठेही सांद राहणार नाही किंवा कुठेही फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. दोन बाजू व्यवस्थित एकामेकाला गुंडाळल्यानंतर आपण ती उभी करणार आहोत. उभी केल्यानंतर जो शिल्लक राहिलेला भाग आहे त्यालासुद्धा थोडंसं पाणी लावायचं आहे आणि मुडपून घ्यायचं आहे. दुसरी बाजूसुद्धा याच पद्धतीनं करून घ्यायची आहे. सगळ्या बाजू व्यवस्थित एकत्र केल्यानंतर हाताच्या साहाय्याने थोडीशी ती फुगीर करून घ्यायची आहे. या पद्धतीनं दिसते. आपण सगळ्या पुडाच्या वड्या अशाच करून घेऊयात. आपल्या काही पारंपरिक रेसिपी आहेत ज्या फारच करायला सोप्या आणि कमी साहित्यामध्ये होतात, पण काही रेसिपी अशा असतात की त्याच्यामध्ये जास्त वेळ जातो आणि मेहनतही खूप असते. पण कधीतरी असा पदार्थही खायला छानच लागतो. सगळ्या वड्या अशाच करून घ्यायच्यात. आणि मी म्हणल्याप्रमाणे या वड्या बनवण्यासाठी वेळ भरपूर हवा तरच या वड्या करायला घ्या. सगळ्या पुडाच्या वड्या तयार आहेत. इतक्या साहित्यामध्ये 8 वड्या झाल्या. तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल चांगलं गरम झाले. या वड्या सोडून व्यवस्थित सावकाश आणि मंद आचेवरती तळून घेऊयात. याला मोठ्या आचेवरती अजिबात तळू नका, नाहीतर मग आतमधून कच्च्या राहतील.
आपली पुडाची वडी अगदी परफेक्ट अशी झाली आहे, तेलामध्ये फुटली नाही आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता दिसायला छानच दिसते. हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत दोन्हीही बाजूनी तळून घ्यायच्यात. रंग अगदी मस्त आलाय आणि खुसखुशीत सुद्धा झाल्यात. काढून घेऊयात आणि सगळ्या वड्या याच पद्धतीने तळून घेऊयात. सगळ्या वड्या तळून घेतल्यानंतर पूर्ण थंड करून घ्यायच्यात. थंड झाल्यानंतर एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवा. तुमच्याकडे जर काही कार्यक्रम असेल तर 2 दिवस आधी या वड्या करून ठेवल्या तरीसुद्धा चालतात. बघता क्षणी लक्षात येते कुठेही फुटलेली नाही आहे आणि आतून अशी खुसखुशीत झाली आहे. ही वडी आपण कट करून बघूयात. सारण भरपूर दिसायला हवं. बघू शकता सारण भरपूर दिसते आणि पुरी आपली अगदी पातळ झाली, अशीच पाहिजे. गरमागरम खुसखुशीत अशा आपल्या पुडाची वडी किंवा मग सांबार वडी म्हणू शकता तयार आहेत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच रेसिपी बघत राहा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. धन्यवाद.